समाजात विज्ञानवाद रुजवायचा असेल तर आधी ईश्वरवादाला मुळापासून उपटावे लागते. म्हणून विचारप्रवर्तक विज्ञाननिष्ठ निबंध, ईश्वरवादावर प्रहार करणारे क्ष-किरणात्मक लेख व भावनांना आंदोलित करणाऱ्या अंधश्रद्धा निर्मूलक कथा त्यांनी लिहिल्या. हिंदूंना श्रद्धास्थान असलेल्या यज्ञ, गाय, अंत्येष्टी इत्यादी बाबींना लक्ष्य करून तर्ककठोर प्रहार त्यांनी केले. यज्ञात भवति पर्जन्यः या वचनाचा समाचार घेताना सावरकर विचारतात, जर यज्ञाने पाऊस पडत असता तर वर्षानुवर्षे इतके यज्ञ करणाऱ्या भारतात वारंवार दुष्काळ का पडतात? आणि एकदाही यज्ञ न करणाऱ्या, इतकेच कशाला, पाऊस पाडणाऱ्या मारुत देवाला न विचारणाऱ्या रशिया व युरोपात एवढा पाऊस कसा काय पडतो? सटीची पूजा करणाऱ्या भारतात बालमृत्यूचे प्रमाण सटीला न मानणाऱ्या युरोपच्या तुलनेत कितीतरी जास्त आहे. हे सर्व काय दर्शविते? या साऱ्यातून इतकाच अर्थ निघतो की या सर्व बाबी तथ्यहीन व खोट्या आहेत, लगेच सोडाव्या अशा आहेत.